जिल्हा परिषद निवडणूक दोन दिवस पुढे गेली. आता सात फेब्रुवारीला मतदान तर नऊ तारखेला निकाल. पूर्वनियोजित निवडणूक कार्यक्रमानुसार राज्यातील बारा जिल्हा परिषदा व एकशे पंचवीस तालुका पंचायतींची निवडणूक ही येत्या पाच तारखेला होणार होती. ती दोन दिवस पुढे गेली असून आता सात फेब्रुवारी रोजी मतदान होणार आहे. तर सात तारखेचा निकाल आता नऊला लागणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आकस्मिक निधनामुळे राज्यात तीन दिवसांचा दुखवटा काल दिनांक अठ्ठावीस रोजी जाहीर करण्यात आल्याने ही निवडणूक पुढे गेली आहे. त्यामुळे प्रचारासाठी अपुरा कालावधी अगोदरच मिळालेल्या उमेदवारांना आता मोठा दिलासा मिळालाय, कारण त्यांना दोन दिवस अधिक प्रचारासाठी मिळाले आहेत. राज्य निवडणूक आयोगाने या जिल्हा परिषदा व पंचायत समितींच्या निवडणुकीचा कार्यक्रम तेरा जानेवारी रोजी जाहीर केला होता. तो शेवटच्या टप्प्यात आला असताना म्हणजे प्रचार सुरू झाला असताना अजितदादांचे अचानक निधनामुळे तीन दिवसांचा दुखवटा राज्य सरकारने जाहीर केल्याने निवडणूक कार्यक्रमात शेवटच्या क्षणी आयोगाला बदल करावा लागलाय. मतदान व मतमोजणी दोन दिवस पुढे ढकलावी लागली. मात्र मतदानाची सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच ही वेळ कायम आहे. आचारसंहिता संपण्याचा कालावधीही दोन दिवसांनी पुढे गेलाय. पूर्वी सात तारखेला संपणारी या निवडणुकीची आचारसंहिता नऊ तारखेला संपेल. अठ्ठावीस ते तीस तारखेपर्यंतच्या दुखवट्याच्या काळात कोणतेही सार्वजनिक कार्यक्रम घेता येणार नसल्याने उमेदवारांना प्रचारही करता येणार नव्हता. म्हणून ही निवडणूक दोन दिवसांनी पुढे ढकलण्याचा निर्णय आयोगाला घ्यावा लागला. जाहीर केलेल्या निवडणूक कार्यक्रमात बदल करावा लागला. स्थानिकच्या निवडणुका घेण्याची सर्वोच्च न्यायालयाने एकतीस जानेवारी ही दिलेली मुदत नंतर फक्त दोन आठवड्यांसाठी वाढवून दिली आहे. त्यामुळे चौदा तारखेपूर्वी निवडणूक प्रक्रिया आयोगाला संपवावीच लागणार होती. परिणामी अकरा तारखेला निवडून आलेल्या जिल्हा परिषद व तालुका पंचायत सदस्यांची नावे राजपत्रात प्रसिद्ध करून ही निवडणूक प्रक्रिया आयोग न्यायालयाने दिलेल्या मुदतीत पूर्ण करणार आहे.